नमस्कार, Kanhewadi ग्रा.पं. तर्फे chakan. मी Kanhewadi गावचा रहिवासी शेतकरी रमेश देवराम दिवसे. माझी वसुंधरा या अभियानाअंतर्गत आम्ही आमच्या गावामध्ये दशपर्णी अर्क बनवलेला आहे. त्यासाठी आम्हाला ज्यांचं सहकार्य लाभलं, SNS foundation मार्फत आम्ही या ठिकाणी दशपर्णी अर्क बनवलेला आहे. 15 प्रकारच्या वनस्पतीपासनं हा दशपर्णी अर्क बनवण्यात आलेला आहे. आणि ह्या दशपर्णी अर्कामुळं काय होणार आहे, जी फळझाडं आहे त्याच्यावर असणारी फळमाशी असेल, त्याच्यावर असणारा मावा असेल, हे असे अनेक प्रकारचे जे विघातक रोग आहेत ते यामुळे नष्ट होणार आहेत. आणि हे सेंद्रियमुळं हे अतिशय उपयुक्त, हे सेंद्रिय पद्धतीने बनवले असल्यामुळं हा फळझाडांसाठी रामबाण उपाय ठरणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही फार मोलाची गोष्ट आहे की यामुळं शेतकऱ्यांचे जे फळबागेचं नुकसान होते ते सुद्धा यामुळे टळणार आहे. दशपर्णी अर्क बनवलेला आहे, त्याचं प्रात्यक्षिक सीताफळाच्या झाडावर आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्याचे परिणाम आम्हाला थोड्याच दिवसात या ठिकाणी जाणवणार पण आहेत, कारण आता सीताफळाच्या झाडांना फुलं फळं येण्याचा काळ आहे.